भारतात फेसबुक आपोआप लॉगआउट झाले आहेत. संपूर्ण फेसबुक सर्व्हर डाऊन आहेत. याबाबत अजून कोणतीही अपडेट आली नाही. इंस्टाग्राम देखील डाऊन असल्याची माहिती मिळत आहे. वापरकर्त्यांच्या मोबाईलवर सेशन एक्सपायर्ड असे मेसेज आले त्यानंतर फेसबुक अकाउंट लॉगआउट झाले आहेत. पुन्हा लॉग इन केल्यानंतर पासवर्ड नाकारले जात आहेत. परंतु आपला पासवर्ड चुकीचा नाही. फेसबुकचा होम पेजवर जाण्याऐवजी फेसबुक तुम्हाला आपोआप बाहेर काढेल. तुमचा लॉग इन कालबाह्य झाला आहे असा एरर मेसेज दिसेल आणि तुम्ही परत लॉग इन करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुमची क्रेडेन्शियल नाकारली जाईल. लॉगआउट परिणाम इंस्टाग्राम तसेच मेसेजवरही होत आहेत. मात्र तुमचा पासवर्ड बदलण्याची गरज नाही. सध्या फक्त सेवा खंडित आहे. फेसबुक यावर अधिकृत उत्तर लवकरच देणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.